लोकसभेला महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंब्याची घोषणा केल्यानंतर राज ठाकरेंनी विधानसभेसाठी मात्र वेगळी भूमिका मांडली आहे. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात त्यांनी स्वतंत्रपणे लढण्याची भाषा करत मनसैनिकांना 240 ते 250 जागांवर तयारी करण्याची सूचना केली आहे. त्यानंतर ठाकरेंच्या मनधरणीसाठी एकनाथ शिंदेंच्या नेत्यांनी प्रयत्न केल्याची देखील बातमी आली. पण राज ठाकरे महायुतीत येणार की नाही हा प्रश्न राहिला एकीकडे. सध्या दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आणि राज ठाकरेंच्या मनसेमध्ये वेगळाच राडा चालू झालाय. पुण्यातल्या पूरपरिस्थितीवरून आधी राज ठाकरेंनी अजित पवारांवर टीका केली, मग अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवर टीका केली आणि याची परिणिती म्हणून मनसैनिकांनी मिटकरींच्या शासकीय कार्यालयात घुसून त्यांची गाडी फोडली. नेमका मनसे विरुद्ध अजित पवार गटाचा राडा काय झाला, मिटकरींची गाडी फोडण्यापर्यंत मनसैनिक का चिडले, सगळी स्टोरी पाहू या व्हिडिओतून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bol bhidu. तर महाराष्ट्रात महायुतीत सत्तेत आल्यापासून राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून विशेष प्रयत्न केले जात होते. पण अजित पवार गट यासाठी उत्सुक आहे का याचं उत्तर कधी मिळालं नाही. कारण राज ठाकरे आणि अजित पवार हे नेहमीच एकमेकांचे विरोधक राहिलेले राज्याने पाहिले. कधी एकमेकांची मिमिक्री करून, कधी एकमेकांना भाषणातून फटके हाणून, कधी राज ठाकरेंनी दादांचं व्यंगचित्र काढून हे दोन्ही नेते आपला विरोध जपत आलेत. त्यातच राज ठाकरे महायुतीच्या सोबत आले तेव्हा त्यांचे शिंदे फडणवीसांसोबतचे एकत्रित फोटो आले. पण मोदींच्या सभेत सोडले तर राज ठाकरे अजितदादांसोबत एकत्रित दिसले नाहीत. पण इतकं सगळं असताना लोकसभेवेळी राज ठाकरेंनी अजित पवारांचं कौतुक करत, अजित पवारांबद्दल माझे अनेक मतभेद असतील, पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, अजित पवार या माणसानं कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. शरद पवारांसोबत राहून देखील ते जातीपातीच्या राजकारणापासून दूर राहिले, अशा शब्दात त्यांचं कौतुक केलेलं. थोडक्यात राज ठाकरे आणि अजित पवार संबंध सुधारण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा झाली. पण नुकत्याच घेतलेल्या रंगशारदा इथल्या मेळाव्यात राज ठाकरेंनी स्वतंत्र लढण्याची घोषणा करताना राज्यातल्या लाडकी बहीण योजनेवरून अजित पवारांवर निशाणा साधला. लाडकी बहीण आणि भाऊ एकत्र आले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते, योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी, असं म्हणत राज ठाकरे यांनी अजित पवारांना टोला लगावला. हा झाला एक प्रसंग. त्यानंतर 25 जुलैच्या मध्यरात्री पुण्यात झालेल्या मुसळधार पावसाने आणि खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्याने पुण्यात सिंहगड रोड परिसरातील एकतानगर, पुलाचीवाडी या भागांमधल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. अजित पवारांनी पुण्यात येऊन आढावा घेतला. त्यानंतर पुण्यातील पूरपरिस्थितीची पाहणी करायला आलेल्या राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेत टाउन प्लॅनिंगवरून सरकारला खडे बोल सुनावले. तसेच पाऊस पडणं आपल्या हातात नाही, पण असा पाऊस पडल्यानंतर दरवाजे उघडले जातील, त्याचा लोकांना त्रास होणार नाही याचं कोणतं प्लॅनिंग केलंय? मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, एकतर पुण्याचे आहेत, ते नसताना देखील धरण वाहिलं, इतकं पाणी पडलं, त्यांनी यात लक्ष घालायला नको का, अशा शब्दात त्यांनी अजित पवारांवर टीका केली.
महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंनी यावेळी टीका करताना अजित पवारांच्या 10 वर्षांपूर्वीच्या धरणावरून केलेल्या वादग्रस्त विधानावरून डिवचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे टीकेनंतर दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. राज ठाकरेंनी अजित पवारांवर केलेल्या टीकेला लगेचच amol mitkari यांनी उत्तर दिलं. अजितदादा दिलेला शब्द पाळणारे नेते, सुपारी बहादरांनी त्यांच्यावर बोलू नये. सुपारी बहादर टोल नाक्याचे आंदोलन असेल, भोंग्याचे आंदोलन असेल किंवा आणखी कुठले आंदोलन असेल, कशातही त्यांना यश आलं नाही. त्यांची विश्वासार्हता संपली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखे, अशी टीका amol mitkari यांनी केली. मिटकरींनी राज ठाकरेंवर सुपारीबाज अशी टीका केल्याने मनसैनिक खवळले. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी देखील लगेच 70,000 कोटींचा घोटाळा करून नुसते पान सुपारी नाही तर महाराष्ट्राला चुना लावला अजितदादांनी, तरी घासलेत चोर वर तोंड करून आम्हाला सुपारीबाज बोलतोय. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढून 2 आमदार निवडून आणावे तुमच्या अजितदादांनी, मग जाहीर मिशी कापू आम्ही, असं ओपन चॅलेंजच अमोल मिटकरींना देऊन टाकलं. त्याचबरोबर मिटकरींचा टी शर्टवर पेन लावणारा पावसाळी बेडूक असा उल्लेख करत आम्हाला शिकवायचं नाही, लायकीत राहायचं असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. मात्र एवढं झाल्यानंतरही मनसैनिक शांत झाले नाहीत. मिटकरी यांनी राज ठाकरेंचा सुपारी बहादर म्हणून केलेल्या उल्लेखामुळे मनसैनिक चांगलेच दुखावले गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे संतप्त होऊन मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर अकोला येथे हल्ला केलाय. अकोल्यातील शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर हा प्रकार घडला. यावेळचा जो व्हिडिओ समोर आलाय त्यानुसार मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरींच्या गाडीवर फ्लॉवर पॉट आणि दगड टाकत गाडीच्या काचा फोडल्यात. त्यानंतर अकोल्याच्या शासकीय निवासस्थानात घुसून मिटकरींना बाहेर बोलवा असं म्हणत नारेबाजी देखील केली. त्याचवेळी तिथे उपस्थित असलेल्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मनसैनिकांना थांबवण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे मनसे विरुद्ध amol mitkari वाद उफाळून आला. आता घडलेल्या सगळ्या प्रकारावर मिटकरींनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केल्याचं सांगितलंय. तसेच शासकीय कक्षातील खुर्च्या आणि सामानाचं मनसैनिकांनी नुकसान करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मित्रांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवलं. मी आधी तिथे नव्हतो, आल्यानंतर मी सगळं पाहिलं. मनसैनिकांनी शस्त्र लपवली होती, चाकू गुप्ती वगैरे त्यांच्याकडे होत्या. माझं घर देखील पेटवून देण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण माझ्या घरच्यांच्या जीवावरचं संकट माझ्यावर आलं. मी गाडीत नसल्याने मी सुरक्षित राहिलो असं म्हणत या मनसेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. तसंच त्यांनी ट्विट करत भ्याड हल्ले करून पुरुषार्थ गाजवला असे समजत असाल तर तो तुमचा भ्रम आहे. अजितदादांवर तुमच्या नेत्याने तोंडसुख घेतलं, त्याची एक छोटी प्रतिक्रिया केवळ शब्दात मांडली. तुमच्यात मर्दुमकी नव्हती हे दाखवून सुपारी बहादर असल्याचं आज अधोरेखित झालं असं देखील त्यांनी म्हटलंय. या सगळ्यावर मनसे नेते अविनाश जाधवांनी आमची मर्दाची अवलाद पाहायची असेल तर लपून छपून स्टेटमेंट करू नका, समोर या, तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देऊ, येताना चालत याल, जाताना स्ट्रेचरवर जाल अशी प्रतिक्रिया दिली आहे. एकूणच एका टीकेवरून सुरू झालेला हा राडा आता लवकर थांबणार नाही असं चित्र सध्या दिसतंय. अजित पवार आणि राज ठाकरे या सगळ्यावर काय भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारखे व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.